ऑक्टोबर मॅम आमचे पक्ष प्रमुख एकनाथ शिंदे साहेब त्याप्रमाणे खासदार नरेश जी प्रताप शर्माई खासदार श्रीकांतजी शिंदे आमच्या मीनाक्षी ताई शिंदे या सर्वांच्या एकूण बैठक घेतांना हा एक निर्णय झाला की सर्व पदाधिकारी माझी महापौर माझी विरोधी पक्ष माझी सभागृह नेते सर्व नगरसेवक यांनी प्रत्येक गुरुवारी महानगरपालिकेच्या संदर्भात असलेले लोकांचे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे जे जे काय प्रश्न आहेत जमीन प्रश्न आहेत ती मागणी लावण्यासाठी प्रत्येकाने त्या ठिकाणी एक संवाद करावा त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत आमची मागणी होती की हा संवाद करत असताना आम्हाला पक्ष कार्यालय आम्हाला द्यावं परंतु शिवसेना आणि शिवसेनेचे सैनिक आहोत आम्ही रस्त्यावर कुठेही बसून लोकांची कामं करू शकतो परंतु या बाबतीत सन्मान्य आयुक्तांना आम्ही सांगणार आहोत की आयुक्त साहेब प्रशासन म्हणून जेव्हा तुम्ही काम करता त्यावेळेला ना तुमच्यापर्यंत नागरिक पोहोचू शकत नाही याचं एक अद्भुत चित्र म्हणजे आज आम्ही फक्त दोन दिवसाच्या आकेव नागरिकांना ठेवल्यानंतर एवढी गर्दी या ठिकाणी लोकांच्या मागण्या लोकांचे प्रश्न सुटले नाही याचं एक दर्शन या ठिकाणी दिसते आणि म्हणून त्या बाबतीत आम्ही आम्ही मंत्री साहेब दहा टक्के आम्ही सर्व आहोत ठिकाणी उपस्थित आज हे सर्व भेटून सांगणार आहोत की आम्हाला पक्ष कार्यालय नागरिकांसाठी नंबर एक नंबर दोन या ठिकाणी अनेक प्रश्न कामगारांचे देखील आलेले आहेत त्याप्रमाणे नागरिकांचे प्रश्न आले त्यामधून कामगारांचे देखील प्रश्न आलेले आहेत त्या सोडवण्यासाठी आज आम्ही थोड्या जीव अधिक दीड चार भेटणार आहोत आणि अशा प्रकारचं एक मंगळवारी आनंद आश्रम आणि गुरुवारी महानगरपालिका या ठिकाणी भेटणार आहोत त्याच्या पुढे जो प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा बघता एक या ठिकाणी आम्ही सूचना करणार आहोत आमच्या पक्ष पक्षप्रमुखांना की त्या त्या भागातील सर्व पॅनल ज्या ज्या वाढ वाढ आहेत महानगरपालिकेची त्या देखील मेहनत न एकदा आम्ही जाऊन स्थानिक लोकांना त्यांच्या जामी त्या लोकांना त्रास होऊ नये उत्पन्न त्या त्या प्रभावी जाण्याचा देखील त्या संबंधित पॅनलच्या नवीन त्यांचा देखील मानस या ठिकाणी आमचा आहे आम्ही राजे वगैरे घेऊन दरबारी प्रकारे नाही आहोत त्यामुळे आम्ही सुसंवाद साधणार आहोत सर्वसामान्यांचं नेतृत्व त्याप्रमाणे आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदेची करतात त्याप्रमाणे आम्ही त्यांचे सैनिक म्हणून नागरिकांनी त्यांचा प्रश्न मार्गेश लावणार आहोत